निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. आज भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या. पंढरपूर नगर परिषदेच्या प्रशासकीय कारभाराचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव असणारे माजी उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्या सुविद्य पत्नी वैशाली वाळुजकर यांची सुद्धा मुलाखत या ठिकाणी झालेली आहे. या संदर्भामध्ये पंढरपूर लाईव्हनं त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मी सौ वैशाली सुनील वाळुजकर. आ- आम्ही आता आ, पालकमंत्री, आमदार साहेब यांच्या पुढे पक्ष पक्षाच्या याच्याकडून नगराध्यक्षपदासाठी मागणी केली आहे. त्याची सकारात्मक चर्चा झाली आहे आणि ते जे पक्ष आम्हाला आ, देतील आदेश, त्यानुसार आम्ही पुढील पाच वर्ष स शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करू.